आता लाखो लोकांनी भरून रिफिल केलेला नाही हा भाग वेगळा आहे, परंतु हा शासकीय योजनेचा डाटा एकाच पक्षाकडे जाणं आणि तो प्रचारासाठी वापरणं हे संयुक्तिक नाही आहे. प्रदेश काँग्रेस म्हणून आम्ही देखील यामध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत की हा डाटा लीक कसा होतोय आणि मला वाटते महाराष्ट्रातल्या जनतेनं देखील याचा विचार केला पाहिजे की मी जी माहिती भरली, मी जी खाजगी माझी माहिती भरली ती एका पक्षाकडे कशी जाते. मला वाटते त्याच्यावर आक्षेप नेमला पाहिजे की प्रायव्हसी नावाची काही गोष्ट राहिली आहे का नाही. मधल्या काळात आधार डाटा हा ओपन सोर्समध्ये अवेलेबल झाला. आज परफेक्ट शासकीय योजना प्रत्येकाची, ठीक आहे, आधारचा हा जनरलाइज डाटा आहे, तो हॅक झाला असेल, तो काहीतरी झाला असेल असं म्हणू शकतो आपण, परंतु परफेक्ट डाटा पी एम किसानमधले पैसे मिळाले का, उज्ज्वला गॅसमधले प तुम्हाला मिळाले का, किंवा वेगळ्या योजनेच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या योजनेतले पैसे तुम्हाला ग्रांट मिळाली का, असा स्पेसिफिक फोन कसा येतो हा माझ्या पुढे प्रश्न आहे. आणि मला वाटतं याच्यावर निवडणूक आयोगानं तात्काळ कारवाई करणं अपेक्षित आहे. ज्या कॉल सेंटर्समधून फोन जात आहेत त्यांच्यावरही कारवाई होणं आम्हाला अपेक्षित असणार आहे.
काय प्रयत्न या माध्यमातून वाटतोय का?
नाही, शंभर टक्के हा डाटा उप उपलब्ध कसा झाला आणि कॉल सेंटरला उपलब्ध कसा झाला? एखाद्या कार्यकर्त्यानं फॉर्म भरले असतील पाच, त्याच्याकडे माहिती असू शकते की पाच फॉर्म आम्ही भरले, परंतु हा सगळे शंभर टक्के कशी माहिती जाते हाही प्रश्न आहे. सगळ्यांच्या समोर हाणामारी झाली अशा पद्धतीची माहिती आमच्यासमोर येते आणि मला वाटते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं वाईट गोष्टी घडल्या नाहीत. वादविवाद सभागृहात झाले, चर्चेवरनं वादविवाद झालेले आम्ही पाहिलेले आहेत, परंतु आता अगदी लॉबीमध्ये सत्ताधारी आमदारांनीच एकमेकाला हाणामारीपर्यंत जाण्याचं प्रकरण पहिल्यांदा घडतं आणि मला वाटतं त्याच्यापेक्षा वाईट काय असेल तर ज्या विधिमंडळाचं महत्त्व महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, जिथं विधान परिषद आणि विधानसभेचे सगळे आमदार बसून राज्याच्या धोरणासंदर्भात निर्णय घेत असतात, तिथलं सी सी टी व्ही उपलब्ध नाही हे सगळ्यात वाईट आहे. म्हणजे असा सेक्युरिटी लॅप्स विधानभवनमध्ये होत असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव.
सरकारी योजनांचा डाटा लीक कसा होतो? पीएम किसान, नमो योजनेचे पैसे मिळाले का असा फोन स्पेसिफिक त्याच व्यक्तीला कसा जातो, असा सवाल करत निवडणूक आयोगाने कारवाई करावी अशी मागणी satej patil यांनी केली. तसेच विरोधक आता जागे झाले आहेत. ऋतुराजनं दक्षिणमध्ये काय काम केलं आहे हे करवीरच्या जनतेला माहीत आहे, असंही satej patil म्हणाले. तसेच महायुतीमध्ये गोंधळ आहे, विधानसभेच्या आवारात हाणामारी होते, हे लोकशाहीला शोभणारं नाही.
शेवटी लोकांना माहीत आहे कोण काम करतंय काय करतंय हे लोकांना माहीत आहे. आम्ही सातत्यानं जनतेत असणारी माणसं आहोत आणि ऋतुराज पाटलांच्या माध्यमातून दक्षिणमध्ये काय विकास झालेला आहे लोकांना माहीत आहे. ठीक आहे, मला आनंद आहे की निवडणुकीच्या सहा महिन्याआधी तरी विरोधक जागे झालेले आहेत.
आघाडीचे पत्ते व्यवस्थित पडतील, काही अडचण नाही. पत्ते पिसलेले आहेत, डाव व्यवस्थित राहील, काही अडचणीचं कारण नाही. महायुतीत प्रचंड गडबड आहे आणि मग ती हळूहळू आता थोड्या दिवसांना बाहेर पडेल. महाविकास आघाडीच्या आपण बघितलं असेल, आमच्या चर्चा झाल्या, काय चर्चा झाल्या ते संजय राऊत साहेब, नाना पटोलेजी, थोरात साहेब, जयंत पाटील साहेब हे लोकांना माध्यमांना जाहीरपणे सांगतायत. महायुतीच्या अशी कुठली प्रेस झाली आहे का गेल्या महिन्याभरात की आमच्या लोकसभेच्या बैठका झाल्या, आम्ही अमक्या चर्चा केल्या? आज निदान महाविकास आघाडीची जी बैठक झाल्या त्या बैठकी बाहेर येऊन प्रेसला सांगितल्या गेल्या की काही सीट या सीटांबद्दल एकमत झालेलं आहे, काही अजून चर्चा बाकी आहे, ती चर्चा अमक्या तारखेला होणार आहे. आमची पावलं उलट चांगली पडत आहेत. महायुतीतनं एकही प्रेस कॉन्फरन्स झालेली मला आठवत नाही की आमच्या चर्चा झालेल्या आहेत, एवढ्यापर्यंत टप्प्यात पोचलेलो आहे, तेवढ्यापर्यंत पोचलेलो आहे, काही झालेलं नाही. उलट महाविकास आघाडीचा जो काय चाललेली व्यूहरचना ही अत्यंत व्यवस्थितरित्या चाललेली आहे आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसून येईल ते.
पत्ते पिसलेले आहेत, डाव टाकलेला आहे. ब- एका कुणाकडे जाणार?
हा महाविकास आघाडी.
एका कुणाकडे जाणार?
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.